लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत गावोगावी मतदान जनजागृती. नास देशमुख विद्यालयातील शिक्षकांनी गावोगावी जाऊन केली मतदानाची जनजागृती. चिखलहोळ, तालुका मालेगाव येथील कर्मनारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील माननीय मुख्याध्यापक प्राचार्य श्री दीपक वाघ सर, माननीय पर्यवेक्षक श्री विश्वास दापूरकर सर व तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी येत्या आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत गावोगावी मतदान जनजागृती. नास देशमुख विद्यालयातील शिक्षकांनी गावोगावी जाऊन केली मतदानाची जनजागृती. चिखलहोळ, तालुका मालेगाव येथील कर्म नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील माननीय मुख्याध्यापक प्राचार्य श्री दीपक वाघ सर, माननीय पर्यवेक्षक श्री विश्वास दापूरकर सर व तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी येत्या आगामी पुढील काही दिवसात पार पडत असलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदान टक्केवारी वाढीसाठी चिखलहोळ गावातील आठवडे बाजार तसेच नाळे, शेंदुर्णी, देवारपाडे या गावातील लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रमात जाऊन जनजागृती केली. याप्रसंगी सर्व ग्रामपंचायत कार्यालयाचे पदाधिकारी व त्यांच्या सदस्य मंडळ तसेच सर्व ग्रामस्थ यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सर्व ग्रामस्थांना येत्या दिनांक 20 मे 2024 रोजी सर्व बंधू भगिनी व माता भगिनी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावून सक्षम असा लोकप्रतिनिधी आपण निवडून द्यावा, असे विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री दीपक वाघसर यांनी सर्व ग्रामस्थांना आवाहन केले. तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांनी संदेशपर मेहंदी, चित्रकला, रांगोळीच्या माध्यमातून मतदान करण्याचा संदेश दिला. विशेष बाब म्हणजे चिखलओहोळ गावातील आठवडे बाजारात गावाचे माजी उपसरपंच, भाजी विक्रेते श्री फकीरा खैरनार यांनी डोक्यावर प्रत्यक्ष मतदान जनजागृती संदेशपर गांधी टोपी घालून लोकांचे लक्ष वेधले. तसेच शेंदुर्णी गावातील महिला भगिनी यांनी मतदान व रक्तदान फुकट करावे असा संदेशही दिला. तसेच या प्रसंगी गाव परिसरातून मतदान जनजागृती व प्रभात फेरी काढून शिक्षक बांधवांनी व ग्रामस्थांनी "मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, 20 मेला मतदान करा, मतदान करा" यासारख्या विविध घोषणा देत जनजागृती केली. या कार्यक्रमात आमच्या श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे चेअरमन माननीय श्री आबासो संदीपरावजी देशमुख, तसेच माध्यमिक विद्यालय चिखलहोळ, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक व चिखलहोळ, शेंदुर्णी, नाळे, देवारपाडे या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी तसेच शालेय विद्यार्थी यांनीही या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
टाइम आहे, तर ह्या वेळेत आपल्याला कुठल्याही परिस्थितीत वेळ काढून मतदानाला जायचंय. आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो की तुझं मत काय, याचं मत काय, काही भांडणं झाले तरी आपण प्रत्येकाला विचारतो की तू याच्याबद्दल तुझं काय मत आहे. मग जर आपण जर एक मुलगी देताना सुद्धा ज्यावेळेस बैठकीला बसतो, मुलगा आपण शोधतो मुलीसाठी, तर त्यावेळेस सुद्धा त्याची सगळी खानदान बघितली जाते की मुलगा कसा आहे, कुठे जॉब करतो. मग इतरांना आपण विचारतो की भाऊ, याच्यावर तुझं मत काय, कसे माणसं आहेत ते. आणि मग इथं तर आपल्याला देशाची सेवा करण्यासाठी माणूस पाहिजे.
देश सांभाळायचा आहे. याच्यासाठी आपल्याला आपल्या मतदानातून एक खासदार निवडून द्यायचा आहे. तर धुळे लोकसभा मतदारसंघातून आपल्याला मतदानाचा हक्क बजवायचा. आपण काही कोणत्याच पक्षाचा प्रचार करत नाही किंवा कोणत्या उमेदवाराला मत द्या असं सांगत नाही. आपण फक्त आपल्याला जो काही प्रामाणिकपणे जो कायदेशीर संविधानाने जो मतदानाचा हक्क दिलेला आहे तो फक्त आपल्याला या ठिकाणी बजवायचा आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.